शांताराम भाऊ, कुकडे चालवले बुडे? तुले माहित नाही का गावात काय मॅटर व्हायला तर? हेलं नाही गेलं नाही का कुकडे? ते चाललो बा थांबलेले. हो हो हो, ते हेलं तर गेलं म्हणा, पण आता कुकडे चालले पाहायले? हा, सारं गाव तर थांबवलं आपण ना त्या दिवशी, गावात कुठे दिसलं हेलं? अरे बाबा, कोण चोरून नेलं असेल तर बाजारात सापडी. बाजाराला चाललो बा. हा, बाजारात थांबलतो ना बा, दोन चार बाजार थांबल ना आपल्याला. असं हेला थांबल थांबल करून आणणार. नाही वाटत बा बाजारात सापडीन म्हणून. चोर काय एवढे हे असतात का? हा? <laughs> बाजारात हेलं देतात इकायले. काही राजा तुम्ही काही वाचा.
तू काऊन हिकायच्या पाडून राहिला? हिसके आम्हाला बसतील ना, आम्ही आम्हाला पाय ना भाऊ, आमचे कसे पैसे जायलात ना, चाम दिलात आम्ही ना, हेला इकत गेला आणि फुकट थोडी आणला हेला. हा, नुसता झिलप्या वाढून राहिला तोटी. काल हिंडू then तू बजा, तू काल म्हणतात टेम्पो टाकून राहिला, घेणं ना देणं, चालत्या गाड्या एकी गाड्या काम सांगा गाड्या हो तुम्हाला, दुसरे कोणते कामं येतात बे तुम्हाला? हा, या गावात म्हणजे असं आहे की जाऊ द्या, जातो विषय सोडून द्या. चालेल गड्या शांताराम.
आता मी काय गलत बोललो का बुडबा? तुम्ही काऊन गरम होऊन राहिले घेणं देणं, हा? अरे बाप्पा, मले सांगा, मी येतो, मले आनंद आहे. दिसलं तर चांगलीच गोट आहे ना. हा? तू असा झिलप्या नको पाडतो ना, कुठे चालले आणि काय चालले? तुला ये नाही सोबत तर पटकन आपल्या गाडीत बसायचं, मागं मागं यायचं. हा, तू तर नुसतं झिलप्या झाडाला बाजारात भेटते का आणि इकडे होते का आणि बंद गाव थांबवलं. हा? हे झिलप्या झाडल्यावर बुडे जीवारी नाही तर काय, तर पहिलेच तर पोयला त्या बुड्याची. हेला थांबलो थांबलो थंडे गाव राव आम्ही, हात पाय दुखून राहिले आमचे. अर्ध्या क्वार्टरवर गोट हेला आता, अर्धा मारल्याशिवाय अटचा पाय तर नाही करताय. हा, एवढे पाय दुखून राहिले.
जाऊ दे न बे, या गावातले लोक सारे बुरच चित्तात, बुरच चित्तात ना. आमचं दोन्ही बुड्याचं सुद्धा नाही दिसत काही यायले. हा हा, आम्ही धंदा चालू केला की नाही, त्या दिवसापासून कुरकुर होतं यायचं, काय हेला आणला, काय हेला आणला, हेला धंदा करता कोणी, टमुक केलं टमुक केलं, म्हशी लावायचं काम करतात, हे असे कुटाणेखोर काम करत. हा, हे काय सांगतं का शांताराम? तू माणूस चांगला आहेस, फक्त तू आमच्या सोबत आहेस. हे नाही का आमच्यासोबत? हा? तर कोणाशी बोलाने वाटून राहिलं, हेला पाहायला एक जण नाही, पण टेम्पे टाकायला सारं गाव आहे. हा, हा झुमऱ्या झुमऱ्या चांगला चांगला करता करता पाडून राहिला की झिलप्या आटीचा, सांग बरं. हा, झिलप्या पाडायचं की काम आहे का? बाजारात आम्ही जाऊन राहिलो, आमचे पैसे खर्च होऊन राहिलो. हेला दिसला तर 20-25 हजार नुकसान वाचीन ना आमचं. एक तर ते पोलीसवाले सांगून गेले बाजारात या म्हणून तुम्ही, हा, नाही गेलो तर ते अजून बोंबलते तुमचं. तुम्ही ना, तुम्हाला बोलवलं, तुम्ही आले नाही. हा, काय द्या तोंड त्या पोलीसवाले रे आम्ही.
बा, तुम्ही आता काही काही लावून राहिले बरं. मा काही मी काही बुरं चितत नाही बा. हा, मा मनी मानसी काही नसते बा. आता मी साध्या मतान म्हटलं कुठे चालले बा, आता तुम्ही गरम होऊन राहिले बा, घेणं देणं. एवढं गरम झाल्यानं चालते का?
होशील नाही तर काय, तर हेला आमचं गेलं, पोट आमचं दुखून राहिलं ना. हा, पैसा आमचा गेला आणि चाम.
चालतं काय एवढं सांग. हा, काही हिलप्या झाडू नको, इकडल्या तिकडल्या. हा बुडे बा, तुम्ही चुप राहा, आता बोलू नका त्याला काही. आपल्याच पार्टीचा माणूस आहे, चांगला आहे तो. हा, मला कसं बुडे बा निवडणुकीला उभं राहायला लागते ना, असं बोलल्यानं चालत नाही बापा. हा, मत नाही देणार ना तो मले.
हेलो थांबल्या थांबल्या तू निवडणुकीचं घे सारखं करून प्रचार करून घेतो तू या. हो, हेलाच निशाणी ठेवतो तू. हा प्रचार व्हायला जाय तू या आता. काय का मतदानासाठी काही करत राहायचं भावा. घे तुझ्या गुल्ल्यासारखा करून घे. हा, तुला शिक्का भेटला पाहिजे ना. हा, गोड गोडच बोलत जा तू साऱ्याची, कोडू बोलूच नको. हा, तुला तर हा शांतारामच्या अंगावर गोवा ढोबरी टाकला तर तू ऐकून घेणार माणूस आहेस. आपले ज्यांना नाही ऐकले जात रे बा ते. हो.
चुप बसा बरं तुम्ही जराशे. हा, चालेल गाड्या झुंप्या, चाल बरं. हा, चला बा, आणू हेलं थांबलो. चला बाजारले जाऊ. मामा, त्या शिवल्यासोबत काऊन खोटं बोलले तुम्ही? हा, हेला इकला म्हणा. हा, हेला तर वाटी जाय अजून, इकला कुठे आपण ना?
असं डोकं खात राहायचं. हा, आता त्याला जर सांगितलं नसतं की बा हेला इकल्या नाही गेला अजून, तो किती टेन्शनमध्ये असता. हा, आज लोक 100 फोन आले असते. आपलं काम धाम सोडून त्याचे फोन उचला आणि त्याला दोन गोटी सांगा. त्यापेक्षा हेला इकला सांगून दिला त्याले आणि त्याचा हिशा जरी मुडलं ना, सस्त्यात मस्त गेला बा, जाऊ दे ना. हा, काय टेन्शन घेऊन राहिला त्या शिवल्याचं पिवल्याचं.
हो मामा, हाले डोकसं खात राहिले, याले अक्कलच नाही काही, काही बकत राहिले का. तो शिवल्या किती पिसाड का मागे लागला असता. हा, हेला इकला का, पोलीस आले येऊन राहिले, ढमक येऊन राहिला, टमक येऊन राहिला, फलान येऊन राहिला. तो किती किरकिरी लावते तो शिवल्या मागे.
अक्कलच कमी आहे ना रे बाबू भाषा, लयच अक्कल कमी आले, बालबुद्धीचा हा. हा, याला सांगा गाण करते काय हा. जाऊ दे आता, शिवल्याची झेंडूबाम काढली म्या, त्याला हिसाही द्यायचं काम नाही आणि काहीच नाही. आता त्याला बरोबर सांगितलं म्या. हा.
मामा, तो बेपारी आणायचं तुम्ही काय केलं? हा? गेलते ना तुम्ही बेपारी आणायले, कधी इकता ह्या बला? लवकर काढा बा, मला भूक लागली एक तर. झटकनी इकून टाका आणि झटकनी मोकळे व्हा. फालतू पोलीस आले येतील तुमच्या बरोबर, सपाटे खा लागतील, घेणार देणं. हा? दाबून मारतात बरं ते, बावन पत्त्यातली भाजी खा लागते तर दिसा. काही खरं नसते बेसन भाकर.
हो, येऊन राहिला व्यापारी, थांब ना जरासा, शांतता ठेव तू. हा विषय कुठे काढू नका, असं की तसं की हिवल्या की फिवल्या, त्या शिवल्या नाव बी नाव घेऊ हो. चुपचाप राहा, आता व्यापारी येऊन राहिला.
नाही नाही मामा, आम्ही नाही काढत विषय फिषय. हा, विषय बंद.
ओ चाचा, बा तो बड़े बढ़िया दिख रहे बा, म्हैसी भी हेले भी, वाह. वो देखो ना बा, चर्बी देखो ना उनकी, ओ बापा बापा, कैसी तेज मार रहे हो, वाह. अच्छा है यार, माल तो बहुत बढ़िया है यार माल. नको म्हणू ना बोंगे, आपल्याला इकत हे नाही ना, केंडा काढ त्याच्यात केंडा, हा. पाया त्याच्या कोडा, मासच नाही त्याच्या अंगात, हा. सस्त्यात मस्तात बस गुंडा नाही आपल्याला हे, हा. चुपचाप राह, असं नको म्हणू, हा. मामू, वैसा ही करता मैं, टेंशन मत लो. हाँ, तुम आगे, मैं तुम्हारे पीछे, तुम बोलोगे वैसा ही होगा. अपन को कुछ लेन देन नहीं बा, अपन काय को बोल रहे? हाँ, मुंह पे ताला लगा तू, हाँ? फड़फड़ मत कर ज्यादा, अपने को ऐसा सस्ते में मस्ता लेना है.
मामा, व्यापारी आला.
या या व्यापारी, पाहिला का माल कसा आहे तो? वड्डा माल आहे हा, प्युअर. चिमटा घेतला तर रगत निघते म्हशीचा. पान कशी चमकून राहिले आमच्या म्हशीने हेले. आहा. असा माल पाहिला नाही तुम्ही बाजारात, म्हणून तर हा माल बाजारात नाही आणला आम्ही ना.
मामू, चोरी का तो नहीं होगा ना ये? हाँ, बाजार में नहीं लाया वो इसने? अपने को क्या करना पड़ता है? हाँ? चोरी का हुई कैसा है, वो पेट में जाने वाला है नहीं है, काय को अपन रखने वाले, बेचने का थोड़ी माल है, कटाई का माल है अपना, टेंशन मत ले. रात को स्वा कर देंगे उसको, सुबह में पेट में, काय को टेंशन ले रहा तू, डर मत भाई तू. आलो ना बाबा तुमच्या म्हसाळा हेले घ्याले.
मग काय तर किंमत गिंमत तर सांगा, केवढ्यात घेता काय तर ठरवून घेऊ ना.
अच्छा नहीं बा माल, माल तो ऐसा म्हणजे गांडा माल दिख रहा है, शिंगोटी भी नहीं है, पैर फिरे हुए हैं उनके, अच्छा लगता नहीं वो माल, ऐसा थोड़ा ये लगता, ये ज्यादा कीमत वाला माल नहीं की.
सुरू यायचं हे असे असेच पाणी पाजतात आपल्याला, घेणं देणं झिलब्या पाड्यात. अरे बा, जे द्यायचं असेल ते द्या ना, सांगा ना, किंमत तर सांगा, काय आहे तो भाव? हा? असा आहे तसा आहे, हे नुसतं झिलब्या झाडे का मग?
तुम्हारा माल है, कीमत बोलो ना तुम. हम क्या बोलेंगे? मैं बोलूंगा 10 रुपए देंगे, देंगे तुम? नहीं नहीं देंगे ना? हाँ, तुम तो बोलो.
1.5 लाख रुपये लागतील तीनचे.
बापा बापा, 1.5 लाख! अरे बा, 1.5 लाख का है क्या माल? कुछ भी बक रहा बा. <laughs> अरे, 60-65 हजार में तो मिल रहे, तुम तो बहुत 1.5 लाख बोल रहे बा. चलो मामू, अपने को नहीं लेना, 1.5 लाख में कौन लेगा भाई?
तुम बोलो ना, तुम बोलने को कोई हर्ज है क्या? हाँ? तुम बोलो ना, 10 रुपये मांगो, मेरे को राग नहीं. हाँ, तुम बोलो तो सही.
70 हजार में लेता भाई मैं ये, हाँ, तीनों भी. तेरे को देना होगा तो दे. कैसा? अभी आधा पैसा और ये बेचने के बाद आधा पैसा. तेरे को है क्या, पसंद है क्या ये?
70 हजार बहुत कम हो रहे ना बा, ज्यादा कम हो रहे नहीं.
मामू, अपने को पुरता नहीं है, 70 हजार के ऊपर मतलब. हाँ, ये कुछ भी बक रे बा. इतना इतने का है क्या डोर है? मांस नहीं, नहीं उनके ऊपर.
अरे काय बेपारी, आपलं घरचं काम आहे बुवा. हा, आणि तुम्ही असं करून राहिले बा आमच्या बरोबर. हा, शोभत नाही बाबा आम्हाला तुम्हाला बेपारी. हा, 80,000 द्या आणि चला घेऊन जा. जा बा, मी काही मागं पुढं पाहत नाही.
देऊन टाका याला 80,000, घेऊन टाका. चांगला वड्डा माल आहे हा. हा, 2 लाख रुपये होता त्याचे तीनचे. ठीक है मामू, आधा पैसा मैं अभी देता, आधा पैसा बेचने के बाद दूंगा, ये मैं तुमको बोल रहा. हाँ, चले भाई, ले ले भांजे, ये तीनों भी ले ले, 80,000 में ले लिया अपन ने.
ठीक आहे बा, दिले दिले तुले. जा बापा, घेऊन जा.
फिर बाजार में पैसा देता मैं तुमको. हाँ, बाजार में आ. चले भांजे, ले भांजे, भांजे, उसको हकल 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 भांजे.
पुरलं रे बापा हे का? गाडी भाडं असलं का 15,000 रुपये? 80 हजारात हे इकलं, काही पुरलं नाही हे. हो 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 हो, काही खरं नाही रे काही.
हो मामा, जाऊ द्या, विचार करू नका बाबा. आता गोयाची फाशी निघली, आता असे रिकामे कामं करता नका. हे लहान म्हैसन पैशाच्या नादी नाही लागायचं आपण ना. आता बँका फोडू आपण बँका.
ए भाषा, ए भाषा, हे तर फालतू फुकाची हागत पळायला ती मागं बाबा. सटकोलं बाबा, गेलं, बरं झालं बाबा हे. हा, चाल बाबा भाषा, दुसरा विचार करू आता काही. शांताराम मोठी काल थांबला तू, चाल ना आता बाजारात जाऊन वा थांबलून बा हेला. तुला तर काही चिंताच पडली नाही गड्या. चाल बरं लवकर.
थांबा ना जराशे. आता तुम्ही मला सांगा, चारी चारी एक सारखे फिरता काय? हा, दोन दोनचे ग्रुप करू आपण. हा, लवकर थांबल्या जाईन हेला बंदा बाजार आहे, लवकर फिरल्या जाते दोन दोन जण फिरलो की. हा, चारी चारी एका मागे एक. हा, काय राजा बुडे बा, तुम्ही रोखच वापरत नाही बा.
बोर्ड बरोबर आहे काय शांताराम तुझी? हो, दोन दोनचे ग्रुप करून फिरायला पुरते आपल्याला. हा, कसं झटकनी मग बंदा बाजारी फिरल्या जाते आणि कसं कोपऱ्या कापऱ्यात लक्ष बी दिल्या जाते. हा, चारी ये चारी फिरलो एक खट्ट्या की संध्याकाळ जाईन, पण हेला काही दिसणार नाही आपल्याला.
आता तुम्ही असं करा, तुम्ही दोन बुडे आणि आम्ही दोन जण असे फिरू मग आपण आता. हा.
हो, चालीन ना मग, चालीन चालीन, तू म्हणशील तसं बापा.
भाऊ पाटील, पाटील आणि झाबरू, ओ झाबरू, ओ पाटील, अरे या हो इकडे या ना, आम्ही आणो बाबा आटी ये.
आलो आलो झुंबर, आलो आलो, थांब थांब. अरे हो झाबऱ्या, तू काय आलास बाजारात? हा? तिकडे आपलं घर उघडा काय या काय तिकडे पाय नाही की कोणा काही नेलं चोरून तर? हा? नुसतं लेका मोकाड्यासारखा फिरत राहायचं लेका बाजारात फजारात, काय यायला लागते तुले? हा? मी आलतो ना बाजारात, तू काय काम आहे का मागं मागे यायचं? मी ना आणलं ना बाबू बा, तुम्ही काय बोलून राहिले त्याला घेणं देणं अटी जाऊ त्याची खरोबट्टी काढणार तुम्ही ना.
अरे काय पाटील बा, बाजारात येऊन राहिला, काय सांगितलं नाही बा तू ना? हा, सोबत नसतो आलो काय आपण, हा? एका गाडीवर काम झालं असतं. आता आमचं भाडं किती गेलं काय बा, सांगतही नाही बा तू, एकट्या एकट्याच असते तुझ्या.
पहिलेच बाबा तुम्ही या हेल्याच्या टेन्शन मध्ये, तुम्हाला काय टेन्शन द्या काय सांगा हं? म्हटलं बा आपण चला आता बाजारात, झांबल नाही म्हणजे बाजारात बैलजोडी पाहिजे होते आणि हेलाही झांबल नव्हते, दोन्ही गोष्टी होता. म्हणून म्हटलं झाबरूला म्हटलं चाल गडा आपण येऊ बाजारातून. का मग हेला झांबलला का तुम्ही ना? हं? दिसला खोकडे? सांगा आता, आताच तर आलो बाबा, एक गल्ली नाही फिरलो अजून. हा, तुम्ही ना आवाज दिला येतल्यात. हा, आता पहिले झांबलू तर द्या बापा, हा, मग सांगतो तुम्हाला दिसला नाही दिसला.
पण पाटील लांबणचं नका लावू ना मा बाय ना. हा, फालतू ह्या बुडं डोकसं खाते बा माया घेणं देणं माया अजून खरडपट्टी काढे. चला हटून. हा?
इकडे हो बरे दिसले आता. आता काय करा माहिती आहे का, तीन तीनचे ग्रुप करा. ह झुमऱ्या, तू या बुडे बरोबर जाय ना, आम्ही पाटील, मी झाबरू, आम्ही तिघ जण जातो एकाकडे. हा, चला मग लवकर झटकन हेला थांबायला जाईल आणि पाटलाचं काम होऊन जाईल बैलजोडीचं.
शांताराम भाऊ काय झाला काय तो? हा पाय बा, देते मला त्या बुडे बरोबर. हा, ते तर चहाचं पाणी नाही पाजत माणसाले, मागं मागं फिरवतात नुसता. बरोबर आहे, कलाकार आहे का शांताराम भाऊ?
हो शांताराम भाऊ, जातो ना बुडे बरोबर.
शांताराम, तुले कसं बेकार आहे सवय, हा बसले का भाजी पुरी चहा पीत तिकडे, ह हॉटेलेत नाश्ता करत, हेला राहायला थांबल्याचा. तुले कसं फुकाचं भेटलं की खायला मागं पुढं करतच नाहीस तू. जरा विचार करतो हेलाही थांबला लागते म्हणून.
हो बुडे बा, मला अपेंडिक्स झाला त्यापासून कुठे काय खातो मी बाहेरचं? तर काहीच नाही खात मी, पाणी नाही पेत बाहेरचं. शिशी वागवतो बाबा सोबत. आता तर आपल्या आपल्या गाडीत माहित नाही तुम्हाला, शिशी आणायला आम्ही आता पाण्याची. नाही नाही, ते धंदा असो खोटा तो, आपण नाही करत ते काम.
मग सांगता ना तुमचा अपेंडिक्स, चला ना तो बाजार सोडून जाईन. अटीचा गप्पा मारल्या की पोट भरणार नाही आपलं. चला तो हेला थांबलू पहिले. असं तसं म्हटलं की कोणती बिमारी या माणसाला घुसायची, कधी कॅन्सर होते तर कधी टीबी होते तर कधी बीपी वाढते. हं, बहाणे शुगर आहे शांताराम शुगर रे बा. अरे बा झाबरू.
शांताराम भाऊचं काही खरं नाही. ह, तोंडात येईन ते बघते माणूस. कोणती बिमारी सांगते, टीबी कॅन्सर काय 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 बघे काही नाही. आता अपेंडिक्सच म्हणते. काल म्हणीन मला मूळव्याधच झाला. काही खरं नाही आहे. बरं लवकर झटकनी, हा ते हेलाही थांबवलं ना आणि ते बैलजोडी घेणार. चला लवकर शांताराम भाऊ, टाइमपास करू नका.
चला मित्र हो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा बरं. नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा.
आम्ही या बापा बैल बाजारात येईल. हा, हेला थांबलून राहिलो, आता दिसते की नाही दिसत. हा, पहिलेच तर हेल्यान थंडीगार करून टाकेला आमची थांबलो थांबलो. हा मित्र, तुम्हाला कुठे हेला दिसला असेल आमचा तर सांग जावा हो. आणि सबस्क्राईब करून घ्या बरं चॅनलले, लाईक बी करा आणि कमेंट बी करा. तुमच्या भरोशावर आमचा वाजा गाजा आहे. चला मग शेतकरी या पोराला काढा बा पुढे एवढं.
मग मित्रांनो, राम राम, भेटू मग उद्या.